जेवण तर आस्वाद हॉटेलला झालं आहे आणि आता आम्ही रूम बुक केलं, तिथेच चालू आहे सर्व मित्र. आणि त्यानंतर आम्ही रिसॉर्टमध्ये एन्जॉय करणार आहोत. व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे आपला व्हिडिओ. चला रे पटपट, उशीर पण खूप झाला आहे, वाजले तीन. कधी जाणार रिसॉर्टला? लवकर चला, पटपट चला रे. तर आत्ताच रूममध्ये आम्ही आलो आहे. खरंच खूप मस्त आहे रूम पण, कम्फर्टेबल आहे एकदम खतरनाक. दहा जणांनंतर जागा होणार इथे. खूप एन्जॉय होणार आहे आजचा दिवस.
खाली गाडी घेऊन चल. पण खाली गाडी नाही तिथं. ए, संगे, ए, ए, लाव. हा, तू लाव. हा, लावतोय.
आल्यानंतर रेस्ट केले थोडं आणि त्यानंतर आपण आलो रिसॉर्टला. रिसॉर्टसुद्धा त्यामध्ये बुक केलं आहे आपण आणि तुम्ही पाहू शकता रिसॉर्ट एकदम सुंदर आहे. सर्व पोरं आलेत, एन्जॉय आता भरपूर होणार आहे एन्जॉय. आणि आपला तिथे आहे रूम वरती, पाहू शकताय तुम्ही, खूप सुंदर, खूप एन्जॉय होणार आहे मस्त एकदम. अविनाश काळंबी काय?
ए, इथं स्पीकर लाव.
Okay Okay okay.
okay.
तर खरंच खूप मस्त वाटतंय, रिसॉर्ट पण खूप सुंदर आहे आणि फुल एन्जॉय करणार आहोत आम्ही सर्व मित्र.
एक घे फोटो घे ना आव्या.
आजचा दिवस तर फुल एन्जॉय, एकदम खतरनाक दिवस. हा दिवस आठवणीत राहील असा दिवस आहे. आणि पाऊस पण तुम्ही पाहू शकता एकदम सुसाट आणि एन्जॉय होतोय. मित्र तर सोबत आहेत आणि एन्जॉय तर असणारच नक्कीच. खूपच एन्जॉय आहे आजचा दिवस. दमलेत आता सर्वांनी, विश्रांती घेतली. हे आमचे भाऊ पण दमलेत, गोड साहेब. आणि खूप मस्त व्ह्यू आहे. पाऊस पण आता थोडा थांबला आहे. गेले अर्धा तास पाऊसच पडतोय, त्या पावसातून आम्ही एन्जॉय करतोय. आणि पाऊस असेल तरच एन्जॉय येतो, तुम्हाला माहिती आहे. खूप एन्जॉय झाला आजचा दिवस. संदेश काय बोलू शकतोस?
काय नाही, मस्त.
आजचा दिवस कसा गेला?
खूप छान.
मग आता कधी भेटणं होईल आपली परत?
आता कधी होईल काय सांगू शकत नाही.
काढू रे टाइम कामातून थोडा.
नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच. ओमकार काय बोलतोय?
मला एकदम लय भारी वाटतं. नियोजन पण कडक झालंय, सगळ्यांनी नियोजन केलं, त्याच्यामुळे खूप खूप म्हणजे खूप आभार आहे सगळ्यांचे. फक्त त्याच्यात संतोष वड आणि सिद्धार्थ लाड नाही आहेत, तेच एक कमी दोघं आहेत बस. त्यांना दोघांना मी मिस करतोय.
बरोबर आहे, त्यांची पण आठवण काढली पाहिजे कारण ते आपल्या सोबत असतात.
हो.
निखिल काय बोलू शकतोस आजचा दिवस कसा गेला?
लव्ह you भाई लोग.
लव्ह you to bye. Mandar काय बोलू शकतोस आजचा दिवस?
मस्त गेला पण तूच वाट लावली.
ठीक आहे, तो मौन आहे, बोलू शकत नाही. चालेल, काय हरकत नाही. संकेत काय बोलतोय आजचा दिवस?
एक नंबर, अशी मजा कधीच आम्ही केली नाही, आता आम्ही आज केलेली.
एक नंबर, बरोबर आहे, ठीक. आदित्य काय बोलू शकतो आजचा दिवस? काय नाही. मी सिंगन काय बोलतोयस?
आजचा दिवस पुन्हा कधी येऊ शकत नाही. हे दिवस परत आम्ही एन्जॉय करू शकत नाही.
नाही करू शकतो रे, सर्व एकत्र आलात तर नक्कीच करू शकतो एन्जॉय.
हो, नक्कीच पुन्हा एकदा येऊ आम्ही सर्व.
आणि
आमचे काही मित्र अजून आले नाहीत, त्यांचं काही काम
तेव्हा आपली कॉलेजची लाईफ होती, कसं पण कॉलेजमधून पळून जाता येत होतं, पण आता तसं नाही आहे. आता सर्व कामाला आहोत, जॉबला आहोत, तर सर्व एकत्र येणं शक्य होत नाही. काय हरकत नाही, पण कधीतरी आपण पुन्हा एकदा भेटू नक्कीच.
ओके, नक्कीच आपण याचा इंटरव्ह्यू घ्या.
काय म्हणतोस टॅटू बाबा?
काय बोलतोयस बाबा, एन्जॉय झाला ना आजचा दिवस?
नक्की नक्की, मस्त.
काय वाटतंय तुला आजच्या दिवसाबद्दल, काय बोलू शकतोस तू?
काय बोलणार?
राहील आणि सर्व मित्र एकत्र आल्यानंतर जो काय आनंद असतो तो आज समजलाय मला. आणि तुम्ही पण जात असाल मित्र सर्व फिरायला, तसेच आम्ही पण आज आलोय आणि गेट टुगेदर आम्ही पण करणार आहोत कॉलेजला येत्या डिसेंबर महिन्यात पुन्हा एकदा एकत्र येऊन गेट टुगेदर करणार आहोत आम्ही. आपली बॅच कधीची होती? वीस एकवीसची बॅच होती आमची, बारावीचा कॉमर्सचा वर्ग होता आमचा. आणि जुन्या आठवणी आज आठवल्या, डोळ्यात पाणी आलं, कारण सर्व मित्र आज एकत्र आलेत. खरंच खूप आनंद झाला. एवढं एन्जॉय ना, एवढं एन्जॉय कधीच नव्हतं झालं जे आज झालंय. गेली चार वर्ष आम्ही तोंडसुद्धा बघितली नव्हती एकमेकाची, पण आज सर्व एकत्र आलो आणि तोंड बघितले एकमेकाची. खूप बरं वाटलंय सर्वांना भेटून आणि सर्वांशी बोलून. निवड असावी अशी जी आयुष्यभर साथ न सोडणारी. हॅशटॅग ओके. आयुष्यात आपल्याकडे काही नसलं तरी चालेल, पण हे चार मित्र आयुष्यभर साथ द्यायला हवे.
Tattoo Chahawala.
Okay, resort मधून बाहेर आलोय आम्ही. खरंच खूप एन्जॉय झालं. अविनाश, आजचा दिवस खूप एन्जॉय झालाय. आणि आता एक कप चहा घ्यायला जाणार होतो आपण. इथेच खाली एक चहाचं दुकान आहे, तिथे आम्ही चहा घ्यायला जाणार आहोत. आत्ताच सर्व पोरं आलेत. एन्जॉय पण खूप होत आहे, तसंच एन्जॉय होणार पुढे देखील, कारण सर्व एकत्र जमलो तर नक्कीच होईल. वातावरण पाहू शकता तुम्ही, किती आत्ता सुमारे सहा वाजलेत आणि सहा वाजताच इकडचं वातावरण खूप सुंदर आहे. खरंच दिवस खूप सुंदर गेलाय, तसंच आपलं वातावरण सुद्धा खूपच सुंदर आहे. आणि आपण आता चहा घेणार आहोत.
हा, इथं थांब, ये इथं.
खूप थंडी वाजते आणि इथे चहा आपल्याला भेटणार आहे. आता सर्व आलोय आपण चहा घ्यायला एक कप.
वडापाव कोण हवाय? वडापाव कोण हवाय?
हे चहा घेऊया ना,
चाय घेऊया, चाय घेऊया. tattoo Chahawala, tattoo Chahawala.
आपलं शॉप मागजनला आहे. हवे इकडे एक कप चहा घेऊया मस्त.
इकडे कुठं होता? ए अरे
आता छाती बिती
आम्हाला
काय ते?
आठ कप चहा.
ए यार, घ्या पटपट. चहा स्पेशल,
काय आपला वडापाव भेटेल ना?
आपल्यासारखी स्पेशल आहे चहा.
माहिती आहे.
tattoo Chahawala,
पिओ पिओ.
चहा तर एकदम स्पेशल आहे. आपली सुद्धा चहा स्पेशल असते, तुम्हाला माहिती आहे. आणि कधी आलात तर माखजनमध्ये या, आपल्या शॉपला व्हिजिट करा. तशीच चहा एकदम सुंदर चहा.
tattoo tattoo Chahawala, hashtag tattoo Chahawala.
Pizza खाऊया.
Corn cheese pizza खाऊया आज नवीन काहीतरी, काहीतरी नवीन खाऊया.
ओके ठीक आहे, तू बोलतोस मग खाऊया, हरकत नाही. बाई लोक पिझ्झा मागवलाय त्यांनी, मंदारने पिझ्झा मागवलाय.
वा खुश खुश.
पिझ्झा. तू पिझ्झा खाणार नाही?
नाही,
फॅट वाढतं.
आवडत नाही तुला? बापरे.
tattoo Chahawala
Pizza special.
खूप थकले आहेत कोणा
या इकडे. Pizza full enjoy today. Today is full enjoy. Today full enjoy.
मला नको टाकू.
थांब हे.